बरेच दिवस असं मनामध्ये होतं की काहीतरी आपले अनुभव लेखन स्वरूपामध्ये लोकांसमोर यावेत. वा, फार छान केलं, हे चॉकलेट घे, हा झगा घे, ही गाडी घे, असलं काही आम्हाला कधी सांगितलं नाही. काम चांगलं झाल्यानंतर ठीक आहे, आणखीन बरं होऊ शकलं असतं. समोर दिसलं की चांगलं म्हणणं हे लोकांचं काम आहे, त्यांचं काम ते करताय, तुझं काम तू कर. लोकांच्या प्रेमाखातर हे सगळं मला मिळालं आहे, हा माझा विश्वास आहे आणि म्हणून मी जमिनीवर आहे. मी जमिनीवर राहणं जास्त पसंत करते. अजून उडण्याचे पंख मला मिळालेले नाही आहेत. ते जेव्हा येतील तेव्हा मी फोटोत असेन. खरं सांगायचं म्हणजे मला हलकी-फुलकी कामं करायला आवडतात.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज एक खास व्यक्ती माझ्यासोबत आहे आणि त्या म्हणजेच पद्मश्री nayana apte ताई माझ्यासोबत आहेत. कशा आहात?
एकदम मस्त.
बरं ताई, आज खूप मोठा आणि खूप भारी दिवस आहे. आज पुस्तकाचं मुखपृष्ठ प्रकाशन होणार आहे.
हो.
काय सांगाल याबद्दल?
बरेच दिवस असं मनामध्ये होतं की काहीतरी आपले अनुभव लेखन स्वरूपामध्ये लोकांसमोर यावेत. पण हा नुसताच विचार माझ्या डोक्यात होता. त्याचं मूर्त स्वरूप कुठे लागत नव्हतं. पण आमचा आकाश भडसावळे हा माझ्या डोक्यावर बसला आणि त्यांनी सांगितलं की हे आपल्याला करायचंच आहे आणि हे तुम्ही काही करायचं नाही आहे, करणार आहे सगळं मी, तुम्ही फक्त सांगायचं आहे. तर त्याप्रमाणे हे झालं.
पण तरीही एकंदरीत हा विचार कधी आला? म्हणजे आता इतक्या वर्षांचा प्रवास आहे आणि तरीही दगदग चालू आहे, तुमची कामं चालू आहेत, पण हा विचार कधी आला?
विचार चालू होता, पण त्याला दिशा मिळत नव्हती. दिशा देणारा कोणीतरी माणूस समोर लागतो. तर आकाशच्या रूपानं हा दिशा देणारा माणूस मिळाला, मुलगा. आणि आमचं टिळक आगरकर नाटक चालू असताना रोज तो मला हे सांगायचा, नाही हे डॉक्युमेंटेशन झालं पाहिजे, हे व्हायला हवं, हे व्हायला हवं, करू रे, करू रे, नाही नाही करू रे नाही, तुम्ही असं करणार नाही, मी जर हट्टाला पेटलो तरच तुम्ही करणार, आता करायचंच, असं त्यांनी हॅमर केलं, <clears throat> डोक्यात बसवलं आणि ती चिप माझ्या डोक्यात बसली. <clears throat> नंतर माझ्या लक्षात आलं की हो, ही गोष्ट व्हायला हवी आणि मग काम सुरू झालं.
बरं नयनाताई, अनेक भूमिका तुम्ही केलेल्या आहेत. नाटक असेल, चित्रपट असेल, मालिका असेल, नाटक असेल, चित्रपट असेल, मालिका असेल, भाषा पण तुम्ही बऱ्याच आणलेल्या आहेत समोर. आणि या सगळ्यातून आत्ता आम्हाला या पुस्तकातून नयनाताई वेगळ्या कशा समजणार आहेत, काय असणार आहे यात वेगळं?
काय आहे, ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर पुस्तकाच्या मुखपृष्ठाचं आज अनावरण आहे. याच्यामध्ये माझा जीवन प्रवास आहे, माझा आलेला अनुभव आहे. त्या दृष्टिकोनातनं समोरच्या पिढीला काही सांगण्यासारखं असं आहे ते मी त्याच्यामध्ये आणलेलं आहे. कुठलाही उपदेश नाही किंवा लेक्चर नाही, त्याच्यात प्रवचन नाही, कारण लोकांना आवडत नाही ते असं ऐकायला आणि बघायला वगैरे. पण एखादी गोष्ट गोष्टीरूपानं जर सांगितलं तर ते लोकांना आवडतं आणि ते त्याच्यामध्ये तुम्हाला वाचायला मिळणार आहे.
नक्कीच. ताई, एका अभिनेत्रीची मुलगी म्हणून तुम्ही आज इथपर्यंत आहात आणि ती एक जबाबदारी असते की आपली आई एक दिग्गज अभिनेत्री आहे, शांता आपटे जी नाव आहे आणि सगळीकडे हे नाव पसरलेलं आहे, सगळ्यांना नाव माहिती आहे आणि मग ती जबाबदारी सांभाळत तुम्ही वयाच्या 4थ्या वर्षी कामाला सुरुवात केली. आज तिथून इथपर्यंतचा प्रवास आठवतायत सगळ्या गोष्टी, काय सांगाल?
सगळं आठवतंय. म्हणजे माझ्या डोक्यात कॉम्प्युटर आहे आणि तो 71 वर्षाचा कॉम्प्युटर सगळा स्विच ऑन केला की सगळं होतं. गंमत अशी आहे की लहानपणी माणूस काही ठरवत नाही आपल्याला अमुक एक करायचं आहे. ठरवण्याचं वय वेगळं असतं, काम करण्याचं वय वेगळं असतं. चौथ्या वर्षी मी काम करायला सुरुवात केली किंवा माझ्या आईने मला रंगमंचावर उभं केलं किंवा कॅमेरासमोर उभं केलं, तर तिला असं वाटलं की ही काहीतरी आयुष्यामध्ये करेल. चार शिक्षणच्या बरोबरीनं जसं शालेय शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण, नृत्य म्हणा, संगीत म्हणा, त्याबरोबर हे या क्षेत्रातलं शिक्षण असणं गरजेचं होतं असं तिला वाटलं. कारण पुढे जाऊन समजा या क्षेत्रात यावंसं वाटलं तर तिला अडचण येऊ नये, आधीपासून त्याचं थोडं थोडं ज्ञान असावं या उद्देशानं तिने सुरुवात केली. आणि मग नंतर पुढे या गोष्टीचा उपयोग मला पुढे जेव्हा मी व्यवसाय म्हणून हे स्वीकारला तेव्हा मला तो झाला. तर त्यामुळे हे बीज जे आहे ते लहानपणी रोवलं गेलं. <laughs>
बरं, तेव्हाची एक आठवण आठवतीये का तुम्हाला की तुमच्या आईने तुम्हाला ही एक पोचपावती म्हणून जे काही शब्द असतील त्यांचे, ती आठवतीये तुम्हाला आता?
नाही, तसं काही नाही. म्हणजे आठवते म्हणजे काय, आमच्या आईला कौतुक करायची सवय नव्हती. तिने आयुष्यात माझं कधी कौतुक केलं नाही. कारण कसं झालं विचारलं तर ती म्हणायची ठीक आहे, ठीक आहे, याच्यापेक्षा चांगलं होऊ शकलं असतं, यापेक्षा चांगलं होऊ शकलं असतं, थोडा प्रयत्न करायला हवा होता, ठीक आहे, पुढच्या वेळेला बघू, अशा अर्थाचं असायची. वा, फार छान केलं, हे चॉकलेट घे, हा झगा घे, ही गाडी घे, असलं काही आम्हाला कधी सांगितलं नाही. त्यामुळे आम्ही जमिनीवर राहिलो. म्हणजे आम्हाला असं वाटलं की आपल्याला केलं पाहिजे, जरी आपण मोठ्या म्हणजे मोठ्या स्टारची, माझी आई स्टार होती, जरी मी मोठ्या स्टारची मुलगी असले तरी मला ती सतत जाणवायची की तू स्टारची मुलगी आहेस, तू स्वतः कोणी नाहीस. तेव्हा तुला स्वतःला होण्यासाठी काही मेहनत करायची गरज आहे, ते तुझी आयडेंटिटी समाजात येण्यासाठी काही काळ लागणार आहे, त्याकरता मी कुणी आहे असं जर तुझ्या आत्ता डोक्यात आलं तर म्हणजे तू कुणी नाहीस, तू कुणी होऊ शकणार नाही. त्यामुळे असं माझं काही वारेमाप कौतुक वगैरे काही माझ्या आईने काही केलं नाही. काम चांगलं झाल्यानंतर ठीक आहे, आणखीन बरं होऊ शकलं असतं, एवढीच तिची प्रतिक्रिया असायची. पुढे मी विचारायचं सोडून दिलं, कारण मला माहिती होतं असंच होणार आहे. पण असं म्हटल्यामुळेच तिच्याकडनं ते शब्द ऐकण्यासाठी म्हणून माझ्याकडनं असणारी पराकाष्ठा किंवा जी सुधारणा जास्तीत जास्त यावी, हा जो माझा प्रयत्न होता तो मला आया घडीपर्यंत कामाला आला.
ताई, तेव्हा बाकीच्यांनी कौतुक केलं असेल, मग त्या वयात असं कधी वाटायचं का की आपली आई आपलं कौतुक करत नाहीये, बाकीचे सगळे करतायत, असा कधी विचार आला होता डोक्यात?
<clears throat> नाही, तो विचार येण्या इतकं वयही नव्हतं. बाकीचे खूप कौतुक करायचे, अगदी खाऊ आणून द्यायचे, बक्षिसं द्यायचे, चांदीचा पेला द्यायचे, पण ती shanta आपटेची मुलगी म्हणून. आणि मी जेव्हा म्हणायचे की बाकीचे कौतुक करतात, ते म्हणतात बाकीचे चौथ्या मजल्यावरनं उडी मारतात, तू मारणार आहेस? नाही, तू नाही ना करणार तसं. तर बाकीचे काय करतात ते मला नाही सांगायचं. जेव्हा परफेक्ट वेळ येईल, कौतुक करण्यासारखं असेल तर मी नक्कीच करीन, मी करीन कौतुक. आज ती वेळ नाही आहे आणि या कौतुकाच्या भरीला पडायचं नाही. समोर दिसलं की चांगलं म्हणणं हे लोकांचं काम आहे, त्यांचं काम ते करताय, तुझं काम तू कर.
बरं, तुम्हाला आज असं आठवतंय का की nayana apte म्हणून जेव्हा सगळ्यांना कळायला लागलं की shanta apte ही ओळख आहेच तुमची, पण nayana apte म्हणून ही नवीन ओळख तुम्ही निर्माण केली आणि तेव्हाची पोचपावती तुम्हाला आठवतीये?
हो, म्हणजे लहानपणी जेव्हा जाहिरातीमध्ये माझा फोटो यायचा की बालकलाकार nayana apte संगीत स्वयंवरमध्ये कलिकेच्या भूमिकेत किंवा संगीत पुण्यप्रभामध्ये रोहसेनच्या भूमिकेत nayana apte आणि nayana apte नयना असं असं यायचं. तर तेव्हा मला असं वाटायचं की माझं म्हणजे असं येतं एक्सक्लुझिव्हली असेल. तर ती म्हणाली ती नाही, ती जाहिरातीची पद्धत आहे, ती असंच देतात जाहिरात, त्यात काही एवढं विशेष काही नाही. बरं, त्यानंतर मी जेव्हा व्यवसाय सुरू केला तेव्हा माझी आई नव्हतीच खरं सांगायचं म्हणजे. पण तेव्हा मला पहिली पोचपावती दिली, माझं काम चांगलं झालं रंगमंचावर, तेव्हा पहिली मला पोचपावती दिली ती राजाभाऊनी, राजा गोसावीनी. कारण ते माझ्यावर काम करत होते, त्यांनी माझ्या आईबरोबर पण काम केलं होतं. तेव्हा त्यांच्याबरोबर मी काम केल्यानंतर तो सीन करून जेव्हा मी आतमध्ये आले तेव्हा म्हणाले, मस्त केलंस काम, असंच करत जा, पण कॉन्सन्ट्रेशन सोडू नकोस, आपल्या भूमिकेचा प्रामाणिकपणा सोडायचा नाही, आपल्या भूमिकेवरतीच लक्ष करायचं, तू करशील याची मला खात्री आहे, कारण आज तू केलंस, आत्ता जे केलंस असंच पुढे सातत्य जर ठेवलंस कामात तर नक्कीच तुझ्या पदरामध्ये यश मिळेल. अशी पोचपावती त्यांनी मला 1965ला दिली होती शिवाजी मंदिरच्या स्टेजवरती.
शिवाजी मंदिरच्या स्टेजवरती ही पोचपावती मिळणं म्हणजे नक्कीच खूप मोठी गोष्ट झाली. ताई, इतके पुरस्कार मिळाले, म्हणजे पद्मश्री पुरस्कार तुम्हाला मिळाला आणि तरीही आज तुम्ही माझ्याशी इतकं <laughs> खूप छान बोलताय, पोलाइटली बोलताय. हा स्वभाव, या स्वभावाबद्दल काय सांगाल?
नाही, हा जातीवंत स्वभाव आहे. म्हणजे मी का असं ॲटिट्यूडनी तुमच्याशी बोलावं, काही कारण आहे का त्याचं? मी ह्युमन आहे, मी माणूस आहे, मी सामान्य कलाकार आहे. हे जे काय मिळालेलं आहे ते माझं स्वतःचं कर्तृत्व किती आहे हे मला माहीत नाही, पण लोकांच्या प्रेमाखातर हे सगळं मला मिळालं आहे, हा माझा विश्वास आहे. आणि म्हणून मी जमिनीवर आहे. मी जमिनीवर राहणं जास्त पसंत करते. अजून उडण्याचे पंख मला मिळालेले नाही आहेत. ते जेव्हा येतील तेव्हा मी फोटोत असेन.
बरं ताई, 70 वर्षांचा हा प्रवास आहे आणि रंगभूमीवरून जो प्रवास सुरू झालेला आहे, अजूनही तुम्ही विविध नाटकांमधून आम्हाला पाहायला मिळता, आमचं मनोरंजन करता.
<laughs>
पण ताई, अनेक अडचणी आल्या असतील या सगळ्या दरम्यान, या प्रवासादरम्यान. एखादा काही प्रसंग आठवतोय की त्या अडचणीला तुम्ही तोंड देऊन आज इथपर्यंत पोहोचलायत?
अडचणी म्हणजे कसं आहे की प्रवासाच्या दरम्यान होणारे ॲक्सिडेंट, ह्या गोष्टी असतात. त्याला तोंड देऊन मी पुढे आलेली आहे. पहिल्या प्रयोगाच्या वेळेला गाडी बंद पडणे, तिथे न पोचणे, मग त्यावेळेला STनं प्रवास करणं, तेव्हा बस नव्हती नाटकाची. मी एकाच वेळेला 4-4 नाटकातनं काम करायची. मग शेवटचं नाटक संपवून मी बॉम्बे सेंट्रलला जायची. तिथून मी जळगावची ST पकडायची पहाटे 4 वाजता. मग तिथले आधीचे नाटकाचे लोक अगोदर गेलेले असायचे, मी त्यांना जॉईन व्हायची, कारण ते माझं तिसरं, चौथं, पाचवा माझा प्रयोग असायचा. मग जळगावपर्यंतचा जो प्रवास असायचा तो रात्री 8 वाजेपर्यंत असायचा. कधी कधी STच बंद पडायची. मग ट्रकमधनं मी प्रवास करायची, पण त्या ठिकाणी मात्र पोचायचं, वेळेला पोचायचं. आणि गेल्यानंतर तिकडचे त्यावेळेला कसं असायचं, ज्या ठिकाणी आपण जातो ना तिथे फॅमिलीज असायच्या, ते नाट्यप्रेमी असायचे, ते आपली सोय करायची, उठणं बसणं, चहा पाणी, जेवण खाण सगळं करायची. या अडचणीतनं तोंड देऊन बाहेर जाऊन जेव्हा आम्ही त्यांच्या घरी जायचो आणि ते जेव्हा प्रेमानं आपलं स्वागत करायचे तेव्हा असं वाटायचं आपण घरी आलो. आज असं दिसत नाही चित्र, त्यावेळेला असं होतं. कारण मी अनेक वेळेला उशिरा प्रवास करून थिएटरवर गेल्यानंतर आता काय करू असं जेव्हा माझ्या डोळ्यासमोर यायचं तर कुठली तरी फॅमिली यायची, काय नाही नव्हे चहा पाणीच वगैरे, नाही मी आत्ताच आले, चला घरी, घरी चला, फ्रेश व्हा, आंघोळ करा, काय पाहिजे तुम्हाला, चहा पाणी, नाही आमची बस आली नाही, येईल, येणार आहे, बस ऑन the way असेल, तेव्हा मोबाईल नव्हते, ऑन the way असेल, तुम्ही तोपर्यंत विश्रांती घ्या, तोपर्यंत नाटक सुरू आहे, आम्ही आहोत ना, कशाला काळजी करता, अशी माणसं होती. त्यामुळे मला तशी प्रवासाची अडचण सोडली तर बाकी कसली अडचण निर्माण नाही झाली.
तुम्ही इतक्या भूमिका साकारलेल्या आहेत ताई. या इतक्या भूमिकांमध्ये आज मागे जाऊन तुम्हाला एक अशी कोणती भूमिका आठवतीये, नाटकातली असो, चित्रपटातली असो, मालिकेमधली असू दे, कोणती अशी एक भूमिका आठवते की ती खूप सुंदर आणि अजूनही मनात आहे ती भूमिका अशी?
हो, मग एक अशी भूमिका आपण म्हणू की जी मी कधीतरी कुठेतरीमध्ये आदिवासी मुलीची भूमिका केली होती, ज्यात अजित कडकडे माझ्याबरोबर होते. ती भूमिका खूपच छान होती. त्याचे पण चांगले प्रयोग झाले मोहन तोंडवळकरांच्याकडे. ती एका आदिवासी आणि गायिकेची भूमिका होती आणि थोडीशी अशी ज्याला विसराळू, विसरलेलं मागचं आयुष्य, अशी ती भूमिका मला करायला मिळाली. अर्थात माझ्याकडून ती नंदकुमार रावतेंनी अतिशय छान पद्धतीनं करून घेतली. ती एक आठवण आहे.
ताई, आत्ता अजून मनात अशी काय इच्छा आहे? इतकी सगळी कामं तुम्ही केलेली आहेत, पण अजूनही ती इच्छा आहे की हा मला अजून हे पण करायचंय, अशी कोणती इच्छा, म्हणजे कोणते कॅरेक्टर आहेत का, असं काही आहे?
हां. खरं सांगायचं म्हणजे मला हलकी-फुलकी कामं करायला आवडतात. फार गंभीर, रडकी, रडवायला, रडायला आवडत नाही. माझा तो स्वभावधर्म नाही. अशी कामं आली तर मी घेत नाही. मी ती कामं करत नाही, कारण मला ते आवडत नाही. हॅपी गो लकी कार्यक्रम असेल तर मी अगदी प्रकर्षानं पहिल्यांदा माझा तो चॉईस असतो. एक म्हणजे आता मी भूतबंगला नावाची वेबसिरीज केली, जी लहान मुलांची आहे. तर अशी एखादी वेबसिरीज जी वुमन ओरिएंटेड असेल, पण ज्यामध्ये आपण वेगळ्या पद्धतीनं ती प्रेझेंट होत असेल, म्हणजे पॉलिटिकल कॅरेक्टर नाही, समाजातलीच अशी एखादी कॅरेक्टर जर असेल, अजून आली नाही संधी, तशी जर आली, क्लीन वेबसिरीज पण क्लीन, कुठे त्याला डार्क शेड नको, त्याला असं बाकीचं जे अनसेन्सॉर जे असतं तसलं काही नको आपल्याला. तर तसं काही जर असेल छान तर मी करेन. तेवढं एक राहिलेलं आहे, ते करेन मी.
नक्कीच ताई, आम्हाला पण पाहायला आवडेल. पण आता जाता जाता प्रेक्षकांना येणाऱ्या पुस्तकाबद्दल काय सांगाल?
पुस्तकाचं नाव प्रतिबिंब आहे आणि अनावरण होत आहे माझ्या आईच्या जाऊ मी सिनेमात या पुस्तकाचं. ते नाटक, ते पुस्तक पुन्हा रिवाईव्ह करतोय आम्ही, फोटो वगैरे घालून वेगळ्या पद्धतीनं. त्याचं ते प्रकाशन झालेलं आहे. ते काम आकाश भडसावळेंनीच केलं आहे. धावडे म्हणून आहेत, त्यांनी त्याचं लेखन केलेलं आहे. फोटो वगैरे कसे अरेंज करायचे ही सगळी जी आकाश भडसावळे आणि टीम ही जी आहे, या सगळ्यांनी ती खूप मेहनत केलेली आहे आणि हा कार्यक्रम जर यशस्वी झाला तर तो सगळा त्यांच्यामुळे आहे.
नक्कीच ताई, मला खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि thank you so much.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.